कुरकुरीत कांदा भजी रेसिपी, त्याचबरोबर पुदिना चटणी हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कुरकुरीत कांदा भजी होण्यासाठी यामध्ये एक सिक्रेट पदार्थ मी ते घातला आहे, तर तो कोणता आहे चला तर आपण रेसिपीमध्ये पाहूया. त्यासाठी मध्यम आकाराचे 4 कांदे उभे चिरून घ्या. एका भांड्यामध्ये चिरलेला कांदा काढून घ्या व हाताने कुस्करून कांदा सेपरेट वेगवेगळा असा करून घ्या. हे पहा, जिरा 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा, कश्मीरी लाल तिखट 1 चमचा, ओवा 1 चमचा, हाताने थोडासा कुस्करून मग तो याच्यामध्ये घालून घ्या. आलं खिसून घ्यायचं आहे. खिसून घेतल्यामुळे आल्याची टेस्ट कांद्यामध्ये खूप छान अशी उतरते. लसूण 1 चमचा, हळद अर्धा चमचा, कोथिंबीर बारीक चिरून मस्त अशी वरतून घाला. मीठ चवीनुसार मी ते 1 चमचा घातला आहे व सर्व जिन्नस एकत्र मिक्स करून घ्या छान मस्त असे. आणि 5 ते 10 मिनटं हे असंच ठेवून द्यायचं, ज्यामुळे कांद्याला पाणी सुटेल. पुदिना चटणी, भाजकी चण्याची डाळ 4 चमचे, कोथिंबीर, पुदिना 1-1 मूठ, जिरा 1 चमचा, आलं 2-3 छोटे तुकडे, हिरव्या मिरच्या 3, लसणाच्या 6-7 पाकळ्या आणि थोडंसं पाणी घालून मिक्सरला हे छान असं बारीक वाटून घ्या. हे पहा, खूप छान मस्त असं वाटलेलं आहे. कांद्याच्या भज्याबरोबर पुदिनाची चटणी खूप छान मस्त अशी लागते. मीठ अर्धा चमचा घालून मिक्स करून घ्या. 10 मिनटं झालेली आहेत. चण्याचं पीठ 1 वाटी घाला आणि आपण रेसिपीमध्ये सांगितल्याप्रमाणे एक सिक्रेट पदार्थ म्हणजे तांदळाचं पीठ 1 चमचा घाला. याच्यामुळे भजी खुसखुशीत आणि कुरकुरीत असे होतात.
हे सर्व मिक्स करून घ्या. पाणी अगदी 4 ते 5 चमचे घालून घ्या. तेल, गरम तेल घालायचं 1 चमचा आणि मध्यम आचेवरती, मध्यम गॅसवरती तळून घ्या, ज्यामुळे कुरकुरीत आणि खुसखुशीत असे तळले जातात. हे पहा, खूप छान मस्त असे भजी तळून रेडी आहेत. तुम्ही बघू शकता, भजी खूप छान मस्त झालेले आहेत. पावसाळ्यात भजी म्हटलं की सगळ्यांचाच आवडता पदार्थ आहे आणि त्यातल्या त्यात कुरकुरीत आणि खुसखुशीत भजी असतील तर भजी खाण्याची मज्जाच मस्त. तुम्ही पाहू शकता, खूप छान मस्त असे भजी आहेत. Bye bye.